मित्रांनो बघा, आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये पण एकमेकांना नावं ठेवत असतो, बरोबर? मग मराठीचा अभ्यास करताना पण नावे ठेवली जातात. कशी नावे ठेवली जातात? तर ते अलंकारिक शब्दामध्ये नावे ठेवली जातात. म्हणजे नाव ठेवणं म्हणजेच अलंकारिक शब्द. तर कशा प्रकारचे असतात ते आपण आता बघूया. बघा, कळीचा नारद प्रत्येकाच्या गावात असतो. कळ लावणारा, प्रत्येकाचे भांडणं लावणारा, त्याला म्हणतो आपण कळीचा नारद म्हणतो. काडी पैलवान अत्यंत हाडकुळा व्यक्ती, जो व्यक्ती दिसायला एकदम लुक्का सुक्का आहे त्याला म्हणतो आपण काडी पैलवान. तसं कुंभकर्ण अतिशय झोपाळू माणूस. कूपमंडूक संकुचित वृत्तीचा, माझे ते माझ्या आपल्यापर्यंतच मर्यादित ठेवणारा. कूपमंडूक म्हणजे विहिरीतला बेंडूक, तशा प्रकारे. कोलेकुई म्हणजे शूद्र लोकांची बडबड, किती बडबड करा काहीच फायदा होत नाही. खडाजंगी भांडण होतं बघा, एकदम मोठं भांडण, त्याला म्हणतो आपण खडाजंगी भांडण. त्यानंतर खडाष्टक, खडाष्टक म्हणजे जोरदार भांडण. खुशाल चेंडू म्हणजे एक चैनखोर माणूस, अत्यंत चैनी असणारा माणूस. खेटराची पूजा करणे, अपशब्दाने खरडपट्टी करणे. त्यानंतर गंगा यमुना, नंतर काया गंगा यमुना मिळाल्या म्हणजे रडणे, अश्रू येणे. गंडांतर येणे, भीतीदायक संकट येणे, खूप मोठं संकट येणे. गर्भ श्रीमंत, जन्मापासून असणारा श्रीमंत. आणि वारंवार परीक्षेला आलेलं ते म्हणजे गाजर पारखी, म्हणजे काय तर कसलीही पारख नसणारा मनुष्य, त्याला आपण गाजर पारखी म्हणतो. धन्यवाद.